नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, 78वा स्वातंत्र्य दिवस आज साजरा केला जातोय. देशाला खूप परिश्रम आणि यातना सोसून, संघर्ष करून हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. देशाच्या लाखो नागरिकांनी अतिशय संघर्ष करून हे स्वातंत्र्य मिळवलं आहे. त्यामुळे आजचा स्वातंत्र्य दिवस संपूर्ण देशासाठी जास्त महत्त्वाचा आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर महबूबखेडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महबूबखेडा येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सभासद, गावचे पोलीस पाटील, शालेय समिती अध्यक्ष दिगंबर गवळी, अमोल जाधव, योगेश जाधव, राजू पठाण, कृष्णा जाधव, राजू शेलार, संजय आहेर व शाळेचे मुख्याध्यापकासह सर्व शिक्षकवृंद, ज्ञानेश्वर मोरे, विकास शिंदे, आयशा परवीन, स्वाती निकम व राधा व्यवहारे व विद्यार्थीसह पालकवर्ग व गावकरी मंडळी हजर होते. प्रतिनिधी सुधाकर वाघ यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.